नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर नॉर्मली महाराष्ट्रीयन प्रत्येक घरामध्ये कांदे पोहे हे काहीही म्हणजे कोणी पाहुणे आले किंवा अगदी बघण्याचा कार्यक्रम जरी असला ना तरी कांदे पोहे हे पहिले बनवले जातात. म्हणून तर ह्या बघण्याच्या कार्यक्रमाला कांदे पोहेचा कार्यक्रम म्हटला जातो आणि हे कधीतरी बिघडतात सुद्धा. पण जर अशा पद्धतीने तुम्ही कांदे पोहे बनवलेत, ह्या स्टेपने बनवले तर तुमचे कांदे पोहे अजिबात बिघडणार नाही. तर इथे मी पाव किलो कांदे पोहे घेतलेत, म्हणजेच आपले जाड पोहे. आता हे पोहे चांगले चाळून घ्यायचे, कारण या पोह्यांमध्ये काही घाण कचरा वगैरे असेल तर ते निघून जाते. आता आपण काय करायचं, इथे शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, तर हे शेंगदाणे पहिले तळून घ्यायचे. तळून अशासाठी घ्यायचे, कांद्यामध्ये जर घातले ना तर ते नरम होतात, त्यामुळे आपण शेंगदाणे तळून घ्यायचे, म्हणजे ते छान कुरकुरीत असे तयार होतात. आता आपले जे शेंगदाणे आहेत ते छान कुरकुरीत असे तळले गेलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया आणि ह्याच तेलामध्ये आता आपल्याला फोडणी करायची आहे. आता जे कांदे पोह्याचे जे पोहे आहेत, जाड पोहे जे आहेत, हे चांगले स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. 2-3 पाण्याने धुतल्यानंतर त्याच्यावर जर काही घाण कचरा असेल तर ते चांगले निघून जातात. आणि शक्यतो ना नळाखाली आणि चाळणीमध्ये हे कांद्यात जे पोहे आहेत हे धुवायचे असतात. म्हणजे जर आपण वाहत्या पाण्यामध्ये जर ते धुतले ना तर त्याच्यामध्ये पाणी राहत नाही चाळणीमध्ये धुतल्यामुळे, आणि पटकन त्यातलं पाणी निथळून जातं आणि त्याचा गिचका होत नाही. आता आपण झाकण ठेवून हे पोहे बाजूला ठेवून घेऊया आणि कांद्या पोह्याला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी जे तेल मगाशी वापरलेलं आपण शेंगदाणे तळण्यासाठी, त्यामध्येच अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा आपण इथे घालणार आहोत जिरं आणि आपण थोडंसं पाव चमचा इथे हिंग घालणार आहोत. हिंग तेलात घातलं ना का त्याची चव खूप छान येते. आता आपण इथे हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या आपल्या आवडीप्रमाणे घालायचे, किती तुम्हाला तिखट हवंय त्या हिशोबाने तुम्ही इथे हिरवी मिरचीचा वापर करायचा. एक 10-15 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग आणि आता आपण घालायचा आहे कांदा. तर कांदा घालताना थोडासा जास्त घालायचा आणि अगदी बारीक चिरलेला कांदा इथे वापरायचा नाही, जो चॉपरमधनं आपण काढतो तो तसा कांदा आपल्याला इथे वापरायचा नाही. तर मीडियम आकारामध्ये कापलेला कांदा आपल्याला इथे वापरायचा आहे, म्हणजे आपले जे पोहे आहेत ते छान सळसळीत मोकळे असे तयार होतात.
तर आता आपले जे कांदे आहेत ते थोडेसे म्हणजे ट्रान्सपरंट झाले का मग आपल्याला इथे बटाट्याच्या चकत्या घालायच्या आहेत. जसे आपण बटाट्याच्या चकत्या भाजी बनवण्यासाठी करतो ना, बटाट्याच्या चकत्यांची भाजी, त्याचप्रमाणे इथे आपल्याला हे बटाटे कापून घ्यायचे आहेत. आता आपण इथे बटाट्याच्या चकत्या घातल्या आहेत आणि आता आपण हे परतवून घेऊया. तर आता आपल्याला इथे हे जे बटाटे आहेत हे अशाच पद्धतीने परतवून घ्यायचे आहेत. हे बटाटे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, एक वाफ जरी काढली ना तरी लगेच हे शिजले जातात. आता आपण काय करायचंय, ह्याच्यावर मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. पण त्याआधी आपण इथे थोडंसं मीठ घालायचंय, म्हणजे आपला जो बटाटा आहे त्याला सुद्धा छान मीठ लागेल आणि जेव्हा आपण कांदे पोहे खाऊ तेव्हा हे आपला बटाटा बेचव लागणार नाही. त्यामुळे इथे आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय आणि झाकण ठेवून आपल्याला मिनिटभर या बटाट्याला चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे कांदाही शिजला जाईल आणि बटाटा सुद्धा शिजला जाईल. आता 1 मिनिट झालेत आणि आपला कांदा सुद्धा छान परतला गेला आहे. हे बघा, शिजलेला आहे मस्त आणि बटाटा सुद्धा शिजलेला आहे. अगदी मिनिटभरात आपला बटाटा शिजतो. पण कापताना जसं आपण बटाट्याच्या चकत्यांना बटाटा कापतो त्याचप्रमाणे आपल्याला हा बटाटा कापून घ्यायचा आहे, म्हणजे आपला बटाटा पटकन शिजला जातो. आता आपल्याला इथे हळद घालायची आहे. तर इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे आणि एकदा आपल्याला हे सगळं परतवून घ्यायचंय. मस्त आणि छान असे आपले हे कांदे पोहे होणार आहे. तर आता आपला हे जे बटाटा आणि कांदा आहे हळद वगैरे टाकून छान परतून झालाय. आता आपल्याला इथे पोहे घालायचे आहेत. पण जे आपण पोहे भिजवलेले आहेत हे पोहे आधी हाताने व्यवस्थित असे मोकळे करून घ्यायचे, म्हणजे आपण जेव्हा हे तेलामध्ये टाकतो, फोडणीमध्ये टाकतो तेव्हा आपल्याला पोहे परतवायला जास्त त्रास होत नाही आणि प्रत्येक पोह्याचा दाणा हा छान मोकळा असा तयार होतो. म्हणून आधी हाताने आपल्याला हे पोहे छान मोकळे करून घ्यायचेत आणि नंतर आपल्याला हे फोडणीमध्ये घालायचेत. तर आता हे कांदे पोहे म्हणजे जे आहेत आपण चांगले परतवून घेऊया. तर मस्त मीडियम गॅसवर आपल्याला हे पोहे परतवून घ्यायचेत. अगदी मोठा गॅस करायचा नाही, तर मीडियम गॅसवर आपल्याला हे पोहे परतवून घ्यायचेत.
तर मस्त मोकळे मोकळे आणि छान मऊसूत असे आपले हे पोहे तयार झालेले आहेत. आता आपल्याला इथे मीठ आणि साखर घालायची. तर आता मगाशी आपण थोडंसं मीठ घातलंय आणि आता थोडंसं मीठ, असं आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. आता थोडीशी साखर घालून घेऊया. तर कांदे पोहेमध्ये थोडीशी साखर ही घालायलाच हवी, म्हणजे पोह्याची छान टेस्ट येते, मस्त लागतात पोहे. आता भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचंय, म्हणजे मीठ साखर ही पोह्याला व्यवस्थित अशी लागेल. आता आपण इथे अर्धा लिंबू सुद्धा पिळून घेतोय. जर तुम्हाला लिंबाची चव आवडत नसेल तर तुम्ही जेव्हा आपण पोहे वाढतो तेव्हा छोटे छोटे लिंबाचे काप सुद्धा आपण सोबत देऊ शकतो, किंवा एकदाच अर्धा लिंबू आपण पिळला का मस्त सगळीकडे लिंबू पोह्यांना व्यवस्थित लागतो. साखर, लिंबू आणि मस्त असं तिखट, आंबट गोड तिखट अशी ही चव आपल्या ह्या पोह्यांना छान अशी येते. आता आपल्या ह्या पोह्यांना चांगली वाफ येण्यासाठी एक मिनिटभर आपण झाकण ठेवून ह्या पोह्यांना चांगली दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची. हे बघा, आता आपले पोहे झालेले आहेत. मस्त बघा किती मऊ आणि छान असे सळसळीत असे पोहे झालेत. अजिबात कुठेही गुठळ्या झालेल्या नाही, गिचका झालेला नाही. अगदी सुंदर असे आपले पोहे तयार झालेले आहेत. हे बघा, आता आपण एका प्लेटमध्ये हे पोहे काढून घेऊ, सर्व करून घेऊया मस्त. आणि तुम्ही ह्यावर शेव घालू शकता किंवा काही जण फरसाण घालून खातात, काही जण शेव घालून खातात, तर काही जण तळलेले पोहे सुद्धा घालून खातात. आता आपण इथे तळलेले शेंगदाणे घातलेले आहेत, वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त शेव भुरभुरायची, म्हणजे छान मस्त चमचमीत असे आपले पोहे तयार झाले. अगदी एखाद्या पोह्याच्या स्टॉलवर जसे पोहे मिळतात अगदी तसेच हे पोहे तयार होतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता मी ह्यासोबत सर्व केलंय अर्धा लिंबू आणि मस्त अशी 2 हिरव्यागार मिरच्या. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.